खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी खुशखबर. पंढरपूर शहर व तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी धोत्रेज उद्योग समूहाच्या ग्रँड ट्रॅक्टर शोरूमचे मंगळवारी माजी गृहराज्यमंत्री, मनसे नेते बाळा नांदगावकर, धाराशिव जनता बँकेचे चेअरमन हभप वसंतराव नागदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून प्रमुख उपस्थिती म्हणून मनसे नेते अविनाश अभ्यंकर, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, माजी आमदार शहाजी बापू पाटील, लातूरचे माजी आमदार वैजनाथ शिंदे, धाराशिवचे माजी नगराध्यक्ष विश्वास शिंदे, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, अनिल सावंत, JSPMचे सेक्रेटरी गिरिराज सावंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दिली आहे. विविध शासकीय योजनांच्या लाभासह शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे बक्षीस देऊन शेतकरी बांधवांचे हात आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी धोत्रेज उद्योग समूहाने आता ट्रॅक्टर शोरूमच्या माध्यमातून नवी भरारी घेतली असून ग्रँड ट्रॅक्टर्सच्या भव्य उद्घाटन सोहळ्याला शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्रॉपरायटर श्रीयश धोत्रे यांनी केली आहे.